नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं MH-Gk Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, मागच्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस चालू आहे. विशेषतः पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दिनांक 21, 22, 23, 24 आणि 25 सप्टेंबर या 5 दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीनं पावसाचं वातावरण राहणार आहे, महाराष्ट्रातल्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे, तर कोणत्या जिल्ह्यांमध्ये उघडीप आपल्याला पाहायला मिळणार आहे, याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूयात. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, तुम्ही 21 तारखेला जर आपण पाहिलं, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 21 तारखेला आपल्याला विशेषतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. सांगली, सातारा, अकलूज, सोलापूर, पुणे या भागामध्ये आपल्याला मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता विशेषतः आपल्याला सांगली, विटा, वडूज, पंढरपूर, सोलापूर, इंदापूर, बारामतीमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, जर कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये पाहिलं तर संपूर्ण कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये आपल्याला 21 तारखेला दिवसभर ढगाळ वातावरणासह हलक्या सरी बरसत राहतील. इकडे जर उत्तर महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर इकडे सुद्धा नाशिक, धुळे, नंदुरबार या साईडला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या ठिकाणी पाहू शकता जळगावमध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. नगरमध्ये सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. मित्रांनो, जर मराठवाड्यामध्ये पाहिलं तर मराठवाड्यामध्ये या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, मराठवाड्यामध्ये आपल्याला नांदेड, परभणी, लातूर, बीड, हिंगोली या भागामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. अहमदपूर, उदगीर, पेठ, केज, परळी हा जो भाग आहे या भागामध्ये आपल्याला अतिशय जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर आणि जालन्यामध्ये सुद्धा आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. जर आपण विदर्भामध्ये पाहिलं तर विदर्भामध्ये आपल्याला मोठ्या पावसाची शक्यता नाही, झालाच तर तुरळक ठिकाणी एखादा हलका पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. यानंतर मित्रांनो आपण पाहूयात 22 तारखेला महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 22 तारखेला सुद्धा आपल्याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. सोलापूर, अकलूज, सातारा हा जो भाग आहे, सोलापूर, अकलूज, सातारा, वडूज, विटा, बारामती, जेजुरी, पुणे, करमाळा, जामखेड, इंदापूर, त्याचबरोबर नगर, खेड, जुन्नर, खोपोली हा जो सर्व भाग आहे या भागामध्ये आपल्याला दोन्ही दिवस 21 आणि 22 या दोन्ही दिवशी अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. मराठवाड्यामध्ये पाहिलं तर नांदेड, परभणी, हिंगोली, जिंतूर, पुसद, वाशिम, लोणार हा जो भाग आहे, औंढा, परळी, अहमदपूर, उदगीर या सर्व भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. विशेषतः आपल्याला 22 तारखेला उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, वडा हा जो भाग आहे या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये जर पाहिलं तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, दापोली, रायगड, मुंबई, पालघर, कल्याण, ठाणे हा जो सर्व भाग आहे या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता दिवसभर ढगाळ वातावरणासह हलक्या सरी या ठिकाणी बरसत राहतील. विशेषतः इकडे जर पाहिलं तर अमरावती, अकोल्यामध्ये सुद्धा आज आपल्याला 22 तारखेला पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. बुलढाणा, वाशिम, वर्धा हा जो भाग आहे या ठिकाणी सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. यवतमाळमध्ये सुद्धा आपल्याला 22 तारखेला पाऊस पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहूयात 23 तारखेला महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी मित्रांनो तुम्ही पाहू शकता 23 तारखेला जर आपण पाहिलं तर तोच जो भाग आहे मराठवाडा आणि विदर्भामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला 23 तारखेला सुद्धा कंटिन्यू पाहायला मिळत आहे. अकलूज, सोलापूर, तुळजापूर, पेठ, बार्शी, करमाळा, जामखेड, बीड, त्याचबरोबर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही अंबड, जालना, माजलगाव, छत्रपती संभाजीनगर आणि विशेषतः हा जो नगरचा भाग आहे या नगरमध्ये सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर नाशिकमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. आणि मित्रांनो, इतरत्र आपल्याला महाराष्ट्रामध्ये जास्त कुठे मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची शक्यता नाही. हेच महाराष्ट्रातील विदर्भचा काही भाग, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता 23 तारखेला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, जर 24 तारखेला जर आपण पाहिलं तर 24 तारखेला सुद्धा आपल्याला महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आहे, पण 24 तारखेला आपल्याला महाराष्ट्रात पावसाचा जोर अतिशय कमी झाल्याचं पाहायला मिळत आहे. 24 तारखेला जर पाहिलं या ठिकाणी पाहू शकता फक्त नगर, छत्रपती संभाजीनगरचा, धाराशिवचा आणि या ठिकाणी मालेगावचा जो काही भाग आहे, जळगाव, मालेगाव या ठिकाणी आपल्याला थोड्या प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे. मोठा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही. इकडे जर आपण विदर्भामध्ये पाहिलं तर चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोलीमध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मोठा पाऊस आपल्याला 24 तारखेला पाहायला मिळत नाही. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये हा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत आहे कारण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की जो बंगालचा उपसागर आहे या ठिकाणी एक चक्राकार वाऱ्यांची स्थिती निर्माण झाली आहे. या चक्राकार वाऱ्यांच्या स्थितीमुळे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये पाऊस पाहायला मिळत आहे. आणि मित्रांनो, आता आपण पाहूयात शेवटच्या दिवशीचा म्हणजे 25 तारखेला महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने पावसाचं वातावरण राहणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी अशी आहे की 25 तारखेला सुद्धा आपल्याला कुठेही मोठा पाऊस पाहायला मिळत नाही. संपूर्ण या ठिकाणी पाहू शकता कोकण, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, विदर्भ, आणि जो आपला मराठवाडा आहे या सर्व विभागांमध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पाहू शकता चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोलीमध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. यवतमाळसुद्धा हलका पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. नांदेड, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, सांगली, सातारा, रायगड आणि मुंबई या सर्व भागामध्ये आपल्याला हलका पाऊस पाहायला मिळत आहे. मोठा पाऊस आपल्याला कुठेही पाहायला मिळत नाही मित्रांनो. त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की पहिले 2 ते 3 दिवस आपल्याला अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पाहायला मिळेल. मात्र नंतर पावसाचा जोर आपल्याला कमी झाल्याचं पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हा जो महिना आहे सप्टेंबरच्या शेवटी महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता कमी होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी ठरू शकते. येणाऱ्या काळामध्ये आपण पाहूयात की कशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण राहील. जर तुम्हाला आता व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण जर पावसामध्ये वातावरणामध्ये अचानक काही बदल झाला तर सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पाहायला मिळेल. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.